G M News Marathi, प्रश्न जनतेचा, आवाज बातमीचा.
आजच्या विज्ञानयुगात स्मार्टफोन जीवनाचा महत्त्वाचा भाग बनले आहेत, पण या सोयीस्कर तंत्रज्ञानाने युवा पिढीला आपल्या जाळ्यात अडकवले आहे का? सविस्तर पाहूया या बातमीत. संपूर्ण जगभरातील विविध संशोधनातून स्पष्ट झालं आहे की मोबाईलचा अतिरेक मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्यावर विपरीत परिणाम करतोय. सतत स्क्रीनसमोर असणं, डोळ्यांच्या समस्या, एकाग्रतेचा अभाव, वजनवाढ आणि व्यायामाचा अभाव याला कारणीभूत ठरत आहे. मोबाईलच्या अतिवापराच्या संशोधनातून काही धक्कादायक तथ्य समोर आले आहेत. एका जागतिक सर्वेनुसार सत्तर टक्के मुलं दिवसातून किमान पाच ते सहा तास मोबाईल स्क्रीनवर घालवतात. भारतात बारा ते अठरा वयोगटातील साठ टक्के मुले मैदानी खेळापेक्षा मोबाईल गेम्सना प्राधान्य देत आहेत. चाळीस टक्के पालकांनी मान्य केले आहे की त्यांच्या मुलांचा अभ्यास मोबाईलमुळे बिघडतोय. मोबाईल गेम्समुळे पारंपरिक खेळ विस्मरात गेले आहेत. एकेकाळी मुलांनी गजबजलेल्या मैदानावर आता सन्नाटा पसरला आहे. मोबाईलच्या अतिवापराला आळा घालण्यासाठी पालकांनी पुढाकार घेणे आवश्यक आहे. मुलांना मैदानावरील खेळासाठी प्रोत्साहन देण्याची गरज आहे. तज्ज्ञ सांगतात की मोबाईलचा मर्यादित वापर, मैदानावरील खेळांचा अभ्यास आणि छंद जोपासणं ही सर्वात चांगली पद्धत आहे. तंत्रज्ञानाची गरज मान्य आहे, पण मुलांच्या बालपणातील आनंद हरवू देऊ नका. मैदानावरील खेळ जीवनाला दिशा देतात आणि आनंदही मिळवून देतात. या विषयावर तुमचं मत काय आहे? मोबाईल आणि मैदान यांच्यात कसा समतोल राखता येईल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. GM News Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक एच बी तांबोळी. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.